नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचा परिचय द्या.
मी आनंदा चंडूजी आडुळे.
हे आपण काय म्हणतो की मुरमाळ हलक्या दर्जाची जमीन आहे.
हलकी जमीन. हो.
या हलक्या दर्जाच्या जमिनीवर पहिले तुम्ही काय पिकं घेत होते?
पहिले मी सोयाबीनच घेत होतो आणि सोयाबीन मला एकरी 4 क्विंटल पण व्हायचं नाही. खर्च तर नफा तर नाहीच नाही, परंतु खर्चही निघायचा नाही, सगळं घाट्यातच जायचं. म्हणून मग मुलांनी मला फोन करून सांगलं असं असं करा काय, म्हटलं ठीक आहे, प्रयोग करायला काय हरकत आहे, बरोबर आहे ना. प्रयोग केल्याशिवाय तर काही इलाज नाही. तेच ते तेच ते घेऊन तर याच्यातनी बाकी मी आता सध्या समाधान आहे.
तर आत्तापर्यंत मला किती वर्षाचे हे बोराचे झाड आहे?
हे 4 वर्षाचे बोराचे झाड आहेत. पलीकडला प्लॉट हा 3 वर्षाचा आहे.
तर आत्ता तुम्हाला तिसऱ्या वर्षी उत्पन्न कोणत्या वर्षापासून चालू झालं?
खरं तर तिसऱ्या वर्षापासून उत्पन्न चालू झालं. 2 वर्ष तर काही तेवढं उत्पन्न आलं नाही. गेल्या वर्षी जेमतेम आलं, परंतु यावर्षी मला या 2 एकरातनी 3 लाख रुपयाचं उत्पन्न आलं.
बघा, ही जी जमीन आहे, हे तुम्ही जमीन पाहता, हे सर्व हे मुरमाळ जमीन आहे आणि या मुरमाळ जमिनीमध्ये शाश्वत विकासाचा स्रोत भेटलेला आहे आणि हे स्रोत जे आहे तर खूप आपल्याला प्रेरणादायी आहे. पारंपरिक पिकापेक्षा काहीतरी आपल्याला शाश्वत मिळेल का यासाठी आपण प्रयत्न करूया.
नाविन्यपूर्ण.
आणि मनरेगा जे आहे, खरंच मनरेगा हे समृद्धीचा सागर आहे. आपण गावानं चांगलं नियोजन करा. आपल्याला कृषी विभागाचे जे कामं आहेत ते 65% कामं करायचे आहेत. की तुम्ही फळबाग लागवड जर केली तर त्याचा एक रेशो असते, रेशो मेंटेन्स होते. मग त्या शेतकऱ्याला आपल्याला काय देता येईल? मनरेगातून फळबाग लागवड, मनरेगा योजना ही समृद्धीसाठी आहे, शेतकऱ्याच्या विकासासाठी आहे. आणि खरंच याच्यामधून मनरेगातून विकास होऊ शकतो का, त्यांना शाश्वत विकास होऊ शकतो का? आणि ज्या शेतकऱ्यांनी फळबागमधून बोर लागवड करण्यास प्रवृत्त केलेले आदरणीय कृषी साहेब सांगोळे साहेब आहेत, तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
मला सांगा की हे पारंपरिक पिकं सोडून तुम्ही फळबाग लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रवृत्त कसं केलं आणि याचं नियोजन कसं केलं त्या संदर्भात?
आज आपण चांबईमध्ये अनंता आंडोळे यांच्या समजा शेतामध्ये आहोत. यांची शेती फार मुरमाड समजा हलकी जमिनीची आहे. दरवर्षीप्रमाणे हे सोयाबीन आपलं समजा पारंपरिक प्रमाणे चालू आहे, पण नाविन्यपूर्ण समजा फळबाग जे आपण केलेली आहे यावर्षी ॲपल बोराची, हे 2 एकराची जमीन आहे. या 2 एकरामध्ये त्यांचे 800 झाडं समजा आहेत आणि कमीत कमी 3 लाख रुपये यांचं उत्पन्न झाले यावर्षी.
म्हणजे मुरमाळ जमीन म्हणजे विदर्भामध्ये हे प्रकार पाहायला मिळते की पाणी जर आलं तर पाणी धरून ठेवते आणि ते पीकसुद्धा काय होते, वाळते, उभंच पीक वाळते आणि जर पाणी कमी पडलं तर ते पीक सुकते. म्हणजे अशा जमिनीमध्ये शेतकऱ्यांना मनरेगातून फळबाग लागवड, तर हे कसं तुम्ही यांना प्रवृत्त केलं, त्या संदर्भात सांगा बरं.
मी पहिले काकाला भेटलो. काका म्हणे की बा माझ्या दरवर्षी उत्पन्न समजा कमी येतं सोयाबीनमध्ये. मग यांना सांगितलं की आमची मनरेगामध्ये समजा फळबागची योजना आहे, ती तुम्ही घेऊ शकता. काकाने पूर्ण फॉर्म बिम भरून समजा आम्हाला ते हे दिलेले MRSमध्ये फळबाग दिले यांना आपण आम्हाला.
तर मनरेगाच्या संदर्भामध्ये बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की बाबा बिल निघत नाही, अडथळे येतात. मग हे आणि त्याच्यातून शेतकऱ्यांना प्रवृत्त करून असे की जे शेतकरी आहेत की ज्यांचं उदरनिर्वाह या शेतीवरच असतो आणि 3 वर्ष यांना संगोपनाचे पैसे मिळतात, नंतर उत्पन्न चालू होते, मग याचा ताळमेळ कसा घातलात तुम्ही?
यांना दर म्हणजे 3 वर्षापर्यंत पूर्ण पैसे दिले यांना आणि चौथ्या वर्षी पूर्ण समजा पूर्ण तयार झालं यांचं.
बरं, आणि याचा अकुशल किंवा ज्याच्यामध्ये कुशल बिल निघण्यासाठी काही अडचण?
काहीच नाही, काही काही अडचण नाही आहे.
मला सांगा, ही जी ॲपल बोर नाही का, ॲपलच म्हणतो ना आपण, ही बघा ॲपल बोर आहे, खूप सुंदर आहे, गोडवा पण आहे, आम्ही आत्ताच खाल्लेली आहे आणि 3 लाख रुपयाचं उत्पन्न पण झालेलं आहे यावर्षी.
हो, उत्पन्न
आणि जवळपास आणखीन किती लाख रुपयाचं होऊ शकते?
कमी 50,000 समजा वरचे निघाले पैसे समजा आणखी
50-60 हजार रुपयाचं आणखीन पण निघू बाकी आहे.
मला समजा बाकी आहे.